इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येत्याली जाताली इलेक्शन होऊन जाईल झक मारत सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारत तू करणार प्रपंच दातून गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तो जातील झकमार घर गंमत करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना? काय
हा तू नीट झक
अरे गावात राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलो मी?
मार का झक मार तुला लाज कधी वाटत नाही?
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला.
हराम करतो तू लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मार्गदर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार झक मारी तुला हे करीन तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावर बस काय बसतो माझं ते हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. हे गोतर थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करून तू माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान करून
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
आलो आम्ही.
कोणी काय बोलू नको त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? ना आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरुद्ध चालतो
मी?
झक मारे तू जायत ना हराम कोण मार खायची तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तुझा तुझा आता जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने.
गावात
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबर बोलू त्याला बोलू दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
जा त्याला. तू ना ना तू जर आज करून मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का ऑटो
झक मारीच्या. ए तुम्ही कशाला लागले तुम्ही कशाला लागले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ नीट वाघ झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावून त्यानंतर सहानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला तुला मार्क दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर कोण काय
तू का बस, तू का
गप आहे मादरचोद.
करतंय तेव्हा?
बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालायका तुला झकमारीच्या काय रे, जा आय घाल इकडे इकडे ते तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एका ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा, जा की का थांबतोय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोद मी करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादरचोद ही सगळी येत नाही, मादरचोद प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?